नमस्कार मंडळी. तर मंडळी, केक आणलं बरं का नवरोबा, कारण 50,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेत म्हणून केक आणलं मस्तपैकी एक. हो का, आमचं श्रीला जानूला दम पडेना. हो का, कसं करायला.
कसं काढू नको.
थांब ए, थांब ए, थांब, काढू थांब. तर बघूया कसलं आणलेत केक. Happy birthday to you. हो का,
फुला.
कटिंग करायचंय आता.
फुला फुला.
फुल आणलं का? आ? फुल आणला हो?
मग.
मला वाटलं फुल आणलं नाही, फक्त केक आणलं का.
सर का.
हा.
जानू.
करा ते काय करताय.
इथे ओली सर.
हं? करा. आता डेकोरेशन करत आहेत बघा.
थांब रे गांडू.
Decoration, decoration.
उद्या करायचा फुग्गा वगैरे सांगितले त्याला सगळं, उद्या यार ते म्हणले त्याने. आज त्यांनी गेले ना गावाकडं.
जाऊ दे, आपल्याला कुठं तेवढं मोठं करायचंय, उगं छोट सेलिब्रेशन करायचं.
फुला.
सरक.
चला आता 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 आता. ही पाडती बाबा, ही गप्पाच बसत नाही येडामाय.
फुलं झालं.
थांब थांब रे.
थांब रे.
माझं तुझं फुलं.
करा. ए ठेव जानू.
मी तर
तुम्हाला ते 50Kचा फुगा वगैरे सांगितलं होतं ना?
ते उद्या देते म्हणले त्याने.
उद्या काय करायचं?
सरक का असं ठेव.
आता 2 दिवस झाले, कंप्लीट होय ना.
हो.
उद्या करायचंय का? उद्या देत आहे म्हणे.
इथे बघ.
गप्पच बसत नाही जानूश्री.
तुला तुला घे सरक. तू लाव किस डोक्यात पहिला.
हो का?
लुटतो काढून फुले दे मला.
मला केक बघायचंय.
असं लाव ग.
किती आणलं तुम्ही केक?
1.5 किलो.
1.5 किलो आहे ते?
आईस केक आहे.
हा.
आईस केक आहे ते.
1.5 किलो वाटत नाही मला.
धरलं खातामध्ये.
मग धरला म्हणून तर सांगते ना.
थांब ग.
<laughs> डेकोरेशन मस्तपैकी टेबलवरती तेवढं छोटस, पण केक चांगला असायला पाहिजे बरं का.
सरक.
केक मध्ये काहीतरी मिस्टेक दिसलं, संपला विषय. समजलं का?
केक आण रे.
तिथे
आणि
हो का जरा.
थांब रे.
थांब. हो का जरा.
थांब.
डेकोरेशन.
केक फुटते काय की मला घालीमध्ये आणलं घेताना. थांब.
काय केलं केकाचं? वाट लावला का केकाचं?
बघायला लागते मला. हे बघ, हे बघ, हे बघ.
हा.
धर तुझं. झाले.
हा, केक एवढा 1.5 किलो आहे केक हा?
1 किलो बाय 1 किलो.
हा.
अजून ते अक्षर काढलं नाही चांगलं त्यांनी.
बघा, 1.5 किलो आहे म्हणून खोटं सांगायचं.
एक फुलं आण इकडं.
तिथे आहे ना खाली.
का हो, खोटं का सांगितलं तुम्ही?
फुगा फुगा
हे अर्धा किलो केक आणून किलो केक म्हणून सांगताय.
ए, नाही का?
बघा, ते अर्धा किलो केक दिसत.
एक कोपऱ्यात ठेव एक.
कपडे तिथे चटुली.
उगा खोटं सांगताय काय? हो का, अर्धा किलो केक आहे ते आणि मला सांगताय 1 किलो 1.5 किलो केक आहे म्हणून.
दम.
खोटं सांगायचं नाही.
हॅपी होली.
हा.
मम्मीच्या वर थांब थांब.
काय तरी येड्या आणि खोटं का बोलताय हा?
स्टँड आण दाद्या, स्टँड आण.
केकला बघून माझा इंटरेस्टच गेलं केक कापायचं.
हे बघ.
काय करताय तुम्ही?
फुल कुठे जाते? मार ना त्याला.
काय हे केक असला आणते तू?
उद्या आणायचे एक फ्रेम दिला आता मी.
गप्पा बसा तुम्ही.
तू आज झाले म्हणून घेऊन आलो मी.
हा, आज नव्हतं.
ए,
काय पण नाटक. हे किलोचं केक 1.5 किलोचं केक दिसतो का? जावा बसा, तुम्हीच कट करा आता, मी बसते गपचूप इथंच. खोटं सांगायचं नाही. कशाला सांगायचं खोटं अर्धा किलो केक आणून? ए सर, गप्प बसा घ्या ना डोक्यात. गप्प बसा हो.
चालू दे फुला.
ते केक असला केक आणतात बाई.
राहू दे रे. मग तो बघू आपण.
काय उद्या बघू आपण? हो काय केक?
थांब रे करण.
झालंय झालंय.
मायला असला केक बाई.
दाद्या चला.
चला उकडे अबे उडकट.
थांब थांब थांब, मी कडे सर सर. ए, मला चिकट नाही. उठ. हे काय स्टँड घे, उठ.
हॅपी होली.
काय पण हे असलं केक बाई. बस कर की रे.
काय कुठे?
इथं आहे हे. मला ते काय केकच पसंत नाही.
उद्या आणू ते.
काय उद्या आणू?
ते उद्या नाही येत, केक गेले बाहेर ते तिकडं.
चला, तेवढंच केक कटिंग करू.
काय तर करू.
जेवढं आणलंय तेवढं खोटं बोलत. तर चला, केक कटिंग करू. ते तसलं केक आणलाय बाबा.
उदबत्ती लावते आतमध्ये.
कशामध्ये? असू दे, काय होत नाही.
लाव उदबत्ती लाव.
असू दे ना आता.
हा, बस बस. काय?
केक आणलाय बाबा. ए दम दे इकडं, मीच लावते, दे इकडं. ए सर, तोंड काढ सर.
चालू करा. चाकू कुठे?
ते तो ए तोंडावर येत हे.
चाकू कुठे आहे? थांब थांब.
सगळ्या दूर.
Happy birthday.
बस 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 बस, माझं अंग सगळं फुल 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 होऊन बसतंय.
ठीक आहे, चाकू घे, चाकू घे.
जानू पैसे चाकू आणि जानू, जानू आणि ये.
टाक रे.
मग दे तरी. हा, या या, पट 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 या. हा थांब पप्पा.
त्याला टाक मॅम.
ए त्यांना पण येऊ द्या की हो.
ते तू पण जा.
ये, तुम्ही पण धरा. सर्व फॅमिली कटिंग करू केक.
ये
ठेव इथं खाली, सोडते.
हम्म.
मस्त पैकी
हम्म. थांब.
कट करा अजून.
हम्म. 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 अरे हे दादू.
जानूला खाऊ घाला.
हो, ते खाते बघ ते रे.
जानू, मी खाऊ घालू तुला?
हे धर.
मस्त पैकी. हो, धर जानू. हो का, तुम्ही खा. जानू धर, दादा धर.
हम्म. हम्म.
पण ते केक मला आवडलं नाही बरं का.
आईस केक आहे.
असलं एवढं केक आणतोय.
उद्या बघू आपण मोठे ते. 1 लाख झालं तर बघू.
मोठे. लय त्याच्यावर फुलं वगैरे पडतात. बघा, झालं आमचं सेलिब्रेशन, केक कटिंग, छोटस सेलिब्रेशन आहे का नाही? हे अंगावर सगळं फुल फुलं. बस की आता, बस करा, बस करा.
झालं बघा मित्रांनो, सेलिब्रेशन सेलिब्रेशन लय हे होत होता.
फुलं थोडी.
फुलं पडले ना केक मध्ये.
फुलं थोडी.
तेवढाच आणलाय, उपकार केलाय.
आता 50 असं दिसते, असं उलट दिसते ते. असं दाखवलं बरोबर दिसते.
तेवढाच उपकार केलाय माझ्यावरती.
चाकू कुठं?
आता अंगावर घालणार काय?
हे बघ.
हा हा हा, बस कर की आता बाबा, अंगामध्ये सर चालले तर. ए मा, खाली केक टाकून केक हे करायला सर का, बस करा हो. अगं थांब की ग येडी. या तुम्ही पण केक खायला, जेवढा आहे तेवढ्यामध्येच खाऊ सर्वजण मिळून. मित्रांनो, thank you बर का, 50,000 सबस्क्राईब कंप्लीट केल्याबद्दल धन्यवाद मनापासून तुमचं.
ते बघ डोक्यामध्ये तिचे.
काय?
ते किती पडले बघ खाली.
Thank you, thank you सर्वांचं मनापासून धन्यवाद. तासलाच असतंय भाजगट फक्त. ए बस कर की आता.
सर, हे बघ, हे बघ, हे बघ.
नुसतं भांडण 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 कधी पण चांगलं होत नसतं आपलं. काही पण कार्यक्रम असो किंवा कुठं जायचं असेल तर नुसतं तोंड वड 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 वडच असतं. गप्प बस.